बुद्ध विहार म्हणजे काय आणि बुद्ध विहारात का जावे? एकदा एक भिक्खू संघ बुद्ध विहारात जात होता. यांग भंते त्या भिक्खू संघाचे प्रमुख होते. ते बुद्ध विहार एका उंच पहाडावर स्थित होते. तेथील आजूबाजूचा परिसर हा खूप सुंदर होता, हिरवळ होता आणि मंत्रमुग्ध करणारा होता. त्या पहाडाच्या खालच्या बाजूस बौद्ध भिक्खू नेहमी फळे भाज्या आणायला जात होते. त्यानंतर एके दिवशी एका भिक्खूने यांग भंतेला विचारले, भंते, बुद्ध विहाराला बुद्ध विहारच का म्हणतात? त्याचा तो प्रश्न ऐकून यांग भंते शांतपणे स्मित हास्य करून त्याचे उत्तर द्यायला सुरू केले. प्रिय भिक्षू, आपण नेहमीच बघतो पहाडावरून ढग इकडून तिकडे विहार करत असतात. ह्याचाच अर्थ असा होतो की विहार म्हणजे एकीकडून दुसऱ्या दिशेकडे जाणे होय. त्याचप्रमाणे आपणही आपले वाईट विचार सोडून बुद्ध विहाराकडे चांगले विचार घेण्याकरिता जातो. हे बुद्ध विहार म्हणजे ज्ञानाचा आणि शांततेचा एक मार्गस्रोत होय आणि ज्यामधून चांगले विचार बाहेर पडतात आणि तेथूनच आपल्याला हे सगळं शिकायला मिळतं. विहारात जाणे म्हणजे एकाप्रमाणे बुद्धाकडे चांगले विचार घेण्यात जाण्यासारखेच आहे. यांग भंतेंचे हे विचार ऐकून ते भिक्खू धन्य झाले आणि त्यांना कळाले की आपण रोज विहारात कशाकरिता जातो. मित्रांनो, चांगले विचार आपल्याला नेहमीच चांगला मार्ग दाखवतात. आशा करतो आपणही कुठून ना कुठून चांगल्या विचारांच्याच पाठीमागे जाल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मी पुढील व्हिडिओ कोणत्या विषयावर बनवायला हवा ते मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये कळवा. तोवर भेटूयात पुढील भागात.